देवीदास कडू गटनेते भाजपा लोणावळा नगर परिषद यांच्या वतीने चालू कुस्तीवरती दोन हजार रुपये इनाम आलेला आहे. धन्यवाद. या ठिकाणी जसं शिवली गाव असेल, या ठिकाणी अनेक मान्यवरांनी अनेक कारणाने या शिवजन्म उत्सव मंडळाला सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी मनोरंजनाचा कार्यक्रम एकोणीस तारखेला होणार आहे आणि या सर्व कार्यक्रमाची जबाबदारी ज्यांनी पेलली ते आदरणीय देवीदास भाऊ कडू यांच्या सौजन्याने आणि पुरस्कृतपणामुळे तू मयमय या नाटकाचा प्रयोग याच ठिकाणी होणार आहे याची नोंद घ्या. त्याचप्रमाणे इथं खेळ रंगला पैठणीचा हाही कार्यक्रम झाले की कोणीही काही बोलू शकणार नाही. संपूर्ण खर्च जमा खर्च या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व विशेष देणगीदारांचे सुद्धा आभार. हा हा आणि झटपट कुस्ती एकेरी पाच दोन गुणाची कमाई नयन गाड्याची नवीन गदाधारी पैलवान या स्पर्धेत मावळ तालुक्याला मिळणार. या ठिकाणी अरविंद बबनदादा पाठक यांचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आभार आणि हुसेनभाई यांचं या ठिकाणी आभार. आपण चांगली ध्वनी व्यवस्था आणि लाईट व्यवस्था उपलब्ध करून दिली. मंडप व्यवस्था वाल्यांचाही या ठिकाणी आभार. पाणी व्यवस्था ज्यांनी केली त्यांचाही आभार. पण हे सर्व आभार करत असताना शिवजन्म उत्सव कार्यकारिणी दोन हजार पंचवीस आदरणीय अध्यक्ष अरविंद पाठक, उपाध्यक्ष विशाल पातारे, उपाध्यक्ष सिद्धेश पातारे, खजिनदार विठ्ठल देशमुख, उपखजिनदार दत्ता वाळुंज, चिटणीस निखिल पवार आणि सचिव अमित काऊर या सर्वांचाही समस्त मावळ तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने आपण एक चांगला कार्यक्रम जो महाराजांना स्वराज्य निर्माण करताना ज्या पैलवानांनी साथ दिली त्यामध्ये येसाजी कंक असतील, सुभेदार तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, जिवाजी महाले त्यांचे अंगरक्षक असतील, सर्व पैलवान मंडळींनी महाराजांना साथ दिली आणि त्याच्यातनं स्वराज्य उभं राहिलं गेलं. आणि त्याच आशेने आणि त्याच आशेचा किरण ठेवून आधुनिक युगात आपलंही स्वराज्य, आपलंही राज्य सशक्त व्हावं, सुदृढ व्हावं, बलवान व्हावं यासाठी या शिवजन्म उत्सव मंडळाने जो निर्णय घेतला कुस्ती स्पर्धेचा तो अत्यंत चांगला निर्णय आहे. जरा मंडळासाठी टाळ्या वाजवा. सत्त्याण्णव वर्षाची गौरवशाली परंपरा आहे.
तीन वेळा मी पुकार केलेला आहे. स्वातंत्र्य पूर्व काळ पाहिलेलं मंडळ, मध्यंतर भक्ती आणि शक्तीचा संगम आणि वारकरी आणि धारकऱ्यांचा संगम या बांगरवाडीमध्ये आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. दोघांचेही पिताश्री या ठिकाणी कुस्ती पाहत आहे. नयन गाडे विरुद्ध दिनेश ठुले, एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर सुरू आहे. पटाला लागायचा प्रयत्न आहे, त्याच्यातून वाचायचा प्रयत्न करतो. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. ही कुस्ती असते. पाहूया बसतोय का, आणि त्याच्यातनं आणि त्याच्यातूनही वाचायचा प्रयत्न करतोय, जीवाची पराकाष्ठा करतोय आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे.
काय कळना तिच्या आईला काय चालले.
काय झालं स्कोर आप्पा?
पाच शून्य
पाच शून्य.
गुणफलक कुस्ती करा. तेवीस तारखेला सुद्धा लोणावळा गावठाणामध्ये अत्यंत सुंदर असं भैरवनाथ उत्सव समितीच्या वतीने नामांकित कुस्तीचं मैदान होणार आहे. याचीही नोंद घ्या. या मैदानासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सर्वांना विनंती आहे, आपणही त्या मैदानाला उपस्थित राहा. तेवीस तारखेला म्हणजे आज आता दिवसा त्या ठिकाणी मैदान आहे, याची नोंद घ्या. आणि पुन्हा पटाला लागायचा प्रयत्न.
शिवलीला बावीस, शिवलीला बावीसला सत्तर कुस्त्या आहेत.
मग काय करू, मग काय करू, मग काय करू?
सत्तर तू बुकुमची बुकुमची शाळा तुमचा आमचा संघ त्याच्यामुळे काय जीव नाही.
नाही, आमचा उरुसच नाही.
कॅन्सल केला का?
साई साईबाबा कुस्ती संकुल शिरगावचे या ठिकाणी सहा पैलवानांना पदक मिळालेलं आहे, सात खेळाडूंना.
सात सात
आदर्श फुले, ओम पवार, स्वराज बोडके, अविनाश हांडे, साई चांदेकर, सतीश मालपोटे आणि विजय आडकर.
आणि लढ
अठ्ठावीस पासून सत्तर किलो पर्यंत.
आणि लढणारा बी त्यातला एक.
लढणार आहे.
आणि लढणारा सुद्धा त्यांच्यातला एक आहे. जरा साईबाबा कुस्ती संकुलासाठी टाळ्या वाजवा. नवीनच तयार झालेलं संकुल आहे. आपल्या मावळमधलीच पोरं त्या ठिकाणी सराव करतात.
ओ गोपाळे, टाळ्या तरी वाजवा तुमच्या संकुलासाठी.
वाजतात.
गावठाणमध्ये जिल्ह्याचे
उत्सव समितीच्या कुस्ती मैदानात सुरेश भाऊ आणि माऊली दादा यांनी कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. ती कुस्ती अशीच होणार आहे, याची नोंद घ्या. जिंकणारा जिंकतो, हारणारा हारतो, पण हारणारा सुद्धा जिंकून हारत असतो.
साईबाबा दीड कोटीचा हात होत.
असत, साईबाबा असत.
घे घे आणि धडधड दंड मारल्यानंतरच कळती पावर.
ज्याचं त्याला निस्तारायला लागतंय.
ज्याच त्यालाच या ठिकाणी निस्तरायला लागतं. मराठीत सांगतो, पैलवान आहे, सहा मिनिटात पिक्कल झाला आणि नयन गाडे दोन हजार पंचवीस शिवजन्म उत्सव मंडळ भांगरवाडीचा खुल्या गटातील विजेता झालेला आहे.
आहा. ए रिझल्ट घ्या, रिझल्ट. ए नयन.
नयन बाहेर जायचं नाही. नयन या देवदास भाऊ, गदा आणि इनाम द्या मैदानात. गदा आणि इनाम मैदानातच दिलं जाईल. धन्यवाद.